काय वाटत नाही.
फायनली आता बारामतीत आलेलो आहे आणि इथं रानात पार्किंगसाठी सोय केलेली. तिथं आपली गाडी लावलेली. आम्ही फार शेवटी आलो इकडे शेवटाला गाड्या लावायसाठी, कारण तिकडून चलत यायचं म्हणलं तर लय लांब. <laughs> चला चला बघू काय आहे, काय नाही प्रदर्शन. असं रानात पार्किंगसाठी सोय केलेली. गाड्याच गाड्या लावल्यात हा कुंकड बी.
तिकडून गाड्या चालू आहेत पार त्या वाटतच नाही.
पलीकडल्या सारा राडाच राडा आहे हा गाड्यांचा. असं तिकीट काढलेलं आहे इथं. इथं नंबरला उभं राहावं लागतंय काय पलीकड?
नाही.
नाही, इकडून जायचं इकडून.
तिकीट स्वीकारले जात नाही. चला तिकीट.
असे तिकीट दिलेले आहेत आपल्याला, 60 रुपयाला एक तिकीट. आणि हे तर तिकीट जमा करायचं आता पुढं पलीकडं.
नंबर 1, लेन नंबर 1, गर्दी दुसऱ्या.
हा ती ड्रोनच आहे बहुतेक. चला पुढं. शेततळ, पहिलं शेततळ होय, पाणी पहिलं लागतंय. हे काय ठेवलंय बरं ह्याच्यात? ही
ते बदक.
बदक आहे का काय? कोंबड्या येतात.
कोंबडे.
कोंबड्या का बरं ठेवल्यात ह्या त्यात?
कोंबड्या पाण्यात.
लईच गर्दी का माणसांची.
चला तिकडे पलीकडे.
चला चला पुढं. आणि लय 100 एकरात आहे हेतच आपल्याला एकरातच 2-3 तास मोडायचे. बडीशेपचं आहे काय झाड? काय म्हणला ती?
साकी.
ब्रोकली.
जांभळा पर्पल. ते द्रोणचं काढ की तिकडे फावराय.
हे बघा, फौरीत आहे ती, पण उन्हामुळं पाणी दिसत नाही.
भेंडले दंडळ आले.
भेंडीचा प्लॉट.
सांगितलं की.
नाही ना,
आता काय बोला.
लाल की भेंडी आहे हा. आता फुलं ही लागलेली ते.
नाही ते तर कसं जमीन जमलाय माहिती आहे.
चला पुढं. लय शेंगा लागल्यात हा इकडं.
ते जवळजवळ 15 दिवसाला तोडलं.
सबस्क्रिप्शनला किती आहे महिन्याला? पिरियड किती आहे?
नाव नोंदवायचं चालू आहे ह्याचं. इथं नाव नोंदवून दिलं शेड पुढं जाऊन देत नाही तिकडं.
काय स्टेटस चालू आहे थोडक्यात बघायला गेलं तर पिकाला भूक कशाची आहे ना, आपण पिकाला दिलं काय पाहिजे हे पण ते तुम्हाला सांगतो. आणि जर कधी आता तुम्हाला लाईव्ह डेमो बघायचा असेल तर तुम्हाला कंपनीच्या टीव्ही दाखवायला लागेल.
काय सिस्टम आहे?
विचार विचार काय शिकतो.
कंपनीचं काय नाही.
हो, काय आहे ती?
ही काशी भोपळा आहे.
भोपळा आहे का?
हो.
गिर हातात एक भोपळा घे की. त्याचा आकार लयच घागरी म्हणे.
साईज दादा ह्याची एवढीच साईज राहते, जास्त मोठी होत नाही साईज. प्रत्येक व्हरायटी, प्रत्येक व्हरायटी, प्रत्येक ती वेगळी व्हरायटी, ही वेगळी व्हरायटी.
ह्याच्या पुढं साईज होत नाही का ह्याची?
ह्याच्या पुढे नाही साईज होत.
मग वाळूनच जात ह्याच्या पुढं ती.
वाळून म्हणजे आता साईज रिकमेंडेड 1.5 ते 2 किलो आहे, ह्याच्यापेक्षा जास्त साईज नाही होऊ शकत.
ही काय ककडी आहे का?
ककडी.
इथं ही गोसावळा आहे.
अजून किती साईज वाढते?
आहे बघा ही दोडका.
थोड्या नाही काय
एकच फूट ओव्हर लावलाय सर आमची.
ही भोपळ्याची शेती आहे बघा. इथं किती मोठा भोपळा आहे. हे ॲडवांटा कंपनीचे चिरी टोमॅटो. आता बारीक बारीक टमाटे लागले तिथं.
टमाटे.
संसद.
तिसऱ्या सेक्शन मध्ये आलो आपण.
इथं इथं इकडे इथं गर्दी कमी आहे तिथं आधी.
हा.
त्या पिशवीत का घातलं याला?
लय उचललं का झाड?
त्यांनी टांगलंय.
खरबूज आहे, खरबूज.
आपल्या इथं एवढं मंडप बांधतात काय का नाही? कोथमीर आहे.
कोथमीर नाही का? नाही, मग काय लागा हे?
कांद बघायचं. ए.
कांद्याच्या प्लॉट. कुठलं म्हणजे बी कुठलं हे?
त्या पाठीवर होय, खाली आहे का याला काय का नुसते मानुकड वाढलेत.
वा, 5 महिन्याचा कांदा आपला बाजारात विकून मोकळा होतोय पैसे घेऊन आपण. हा, ह्याचा आणि मानकोडातच अंसान गेल नाही.
पाचच आहे. हो, बिगर खाताच आहे ना?
आता बिगर खताचा कसा आहे? जेहरत आहे ह्यांची.
आहे काय?
मग खताची जेहरत आहे ही. ठीक आहे.
मग आता वाळायला लागले. <laughs>